नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनल. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील मोसंबीचे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असावं, दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असते तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. 12 सप्टेंबर 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये 81 क्विंटल जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1750 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच नाशिकमध्ये 460 क्विंटल जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच जळगावमध्ये 24 क्विंटल जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2200 रुपये जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 37 क्विंटल जास्तीत दर 2300 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1450 रुपये जात आहे मोसंबी. तसेच मुंबई फ्रूट मार्केटमध्ये 5000 रुपये जात आहे. मुंबई फ्रूट मार्केटमध्ये 3420 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 3500 रुपये जात आहे मोसंबी. तसेच अकोल्यामध्ये 10 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 3800 रुपये जात आहे मोसंबी. तसेच सोलापूरमध्ये 62 क्विंटल जास्तीत दर 3200 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2500 रुपये जात आहे मोसंबी. तसेच अमरावती फळ आणि भाजीपालामध्ये 315 क्विंटल जास्तीत दरमध्ये 2800 रुपये, सर्वसाधारणमध्ये 2600 रुपये जात आहे मोसंबी. हे होते आजचे मोसंबी ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.